सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दैनिक लोकमतने आयोजित केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 16चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 16मध्ये विचारलेला प्रश्न आहे, रितेशचा पहिला हिंदी चित्रपट कोणता? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, रितेशचा पहिला हिंदी चित्रपट कोणता? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तुझे मेरी कसम. पर्याय क्रमांक 3 तुझे मेरी कसमच्या समोर असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुपन प्रवेश तक्त्यामध्ये कापलेलं कुपन पूर्ण व्यवस्थित बसत नसल्यामुळे ज्या ठिकाणी कात्रीने डॉट डॉट केलेलं आहे तेवढंच उत्तराचं कुपन कापून आपल्याला चिकटवायचं आहे. त्यामुळे प्रश्न व इतर माहिती आली नाही तरीसुद्धा चालणार आहे. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनातले शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.